नागनाथजी.
हा, नमस्कार सर.
नमस्ते, कशा आहात?
हो, मस्त आहे. तुम्ही कसे आहात?
मी एकदम छान आहे.
हा.
नागनाथजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे या पॉडकास्टमध्ये. प्रत्येकाला बोलण्याची संधी मिळाली पाहिजे आणि त्याच्या प्रश्नाचं उत्तर मला देता आलं पाहिजे, त्यासाठी हा आपण केलेला उपक्रम आहे चालू.
हा.
ठीक आहे.
हा हा. हा सर.
तर आता तुम्हाला तुमची ओळख करून द्यायची आहे. तुमचं गाव, तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि तुमचं कोणत्या पिकासंदर्भात प्रश्न आहे आणि मग तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे.
हो सर. माझं नाव नागनाथ कदम, नांदोरे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आपल्या शेतामध्ये डाळिंब आणि केळी आहे. तर मला डाळिंबमध्ये काही प्रश्न आहेत आणि केळीमधील पण थोडा प्रश्न आहे.
डाळिंबातलं मला माहिती आहे, त्याच्यामुळे उत्तर देईल. केळीतलं जर मला माहिती नसेल तर मी सांगेल मला माहिती नाही.
ठीक ठीक आहे सर.
<laughs> हा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर माझं असं आहे की दोन बहार माझे झालेत डाळिंबीतले.
बरं.
येथील स्थानिक जे आपले मास्तर असतात त्यांच्याकडून. तर पहिल्या वेळेस मला शेवटच्या टप्प्यात म्हणजे विक्री जेव्हा आपण करतो त्या टायमिंगमध्ये जो डाग असतो का, तो डाग मला कव्हर झाला नाहीये.
ओके.
सरांच्या म्हणण्यानुसार सगळं केलं, पण ते डाग नाही कव्हर झाला. मग त्यावेळेस मी सरांना बोललो की बाबा असं का झालं? तर ते म्हणाले नाही, हे असं होत असते आणि त्याला काही औषध नाहीये, असं त्या सरांचं म्हणणं आलं.
ओके.
मग त्यावेळेस मी त्या सरांना नाही म्हणले असं नाही व्हायला पाहिजे, बाकीच्यांचं तर चांगलं येतंय. मग त्यावेळेस मी थोडं तुम्हाला सर्च केलं
हां.
त्यावेळेस. परत पण तुमचा आणि माझा कॉन्टॅक्टमध्ये कुठं अडचण आली असेल किंवा काही कारणास्तव तुम्ही माझी अगदी जवळ येण्यासाठी बराच वेळ गेला ह्यासाठी.
ओके.
दुसरा बी भार असाच गेला.
हां.
दुसऱ्या वेळेस पण त्या सरांनी असंच सांगितलं मला की ते नाही, आपण एक नंबर आणून देऊया. ठीक आहे म्हटलं, एका वेळेस असं झालं तर दुसऱ्या वेळेस तर नाही होणार असं, म्हणून दुसऱ्या वेळेस पण केलं.
हम्म.
पण दुसऱ्या वेळेस तर डाग पण आला आणि झाडं पण गेली. त्यांनी सांगेल तसं करायचो मी, काय करा काय करू नका. मग आपलं काय थोडं टाकायचं म्हटलं तर ते नाही म्हणायचे असं नका करू, जे सांगेल तेच करा. मग जे सांगेल ते केलं, पण ते सांगेल त्या केलेल्यामध्ये काय ते मला दुसऱ्या वेळेस पण काही म्हणावा असा रिझल्ट नाही मिळाला.
हम्म. हम्म.
म्हणजे डाग आवरलाच नाही दुसऱ्या वेळेस पण, आणि गोटी झाली. तुम्ही जी म्हणतो का नाही गोटा आणि गोटा, गोटी, तशी बारीक बारीक गोट्या झाल्या. हे काही लक्षात काही बसलं नाही. मग दुसऱ्या वेळेस परफेक्ट तुम्हाला फॉलो करायचा हा विषय निश्चय केला, पण तुमचा आणि माझा आज कॉन्टॅक्ट झाला आणि 14 तारखेचं सेशन जे झालं का त्यात मला पूर्ण मिळालं.
हां.
म्हणजे नेटवर्कचा थोडा इश्यू असतो इकडं, त्यामुळं काही अडचणी येतात.
तर मग काय केलं पाहिजे की आपण जेणेकरून मी तर सध्या
म्हणजे आता तुम्ही आपला जो आंबे बहार आहे या आंबे बहाराच्या सेशनला आहात असं बरोबर ना?
हां. हो, बरोबर. त्यासाठी रजिस्ट्रेशन पण केलं. पण 14 तारखेचा सेशन फक्त माझा पूर्ण झाला.
नाही, पण 14 तारखेचा सेशन जरी तुम्ही नाही ऐकला तर त्याचे व्हिडिओ लगेच ॲग्री अकॅडमी ऍप्लिकेशन वरती आलेले आहेत.
त्याच्या आधीचं काही मला जे हां, हां, हां.
आणि कदाचित तुम्ही त्याचं वर्कबुक पण प्रिंट केलेलं असेल.
हो, तयार केलंय, केलंय. मी घेतलंय ते वर्कबुक पण आणलं.
वर्कबुक जर तुमचं असेल तर त्याच्यावरती तुम्ही व्हिडिओ बघून पण नोट्स काढू शकता आणि त्याच गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत.
हां. बरं.
ठीक आहे. आता मला पहिलं सांगा, तुमची जमीन कोणत्या प्रकारची आहे?
ते स्टोरेज अवस्था असते त्याचं आणि आता जे आहे ते हां, हे फक्त मिस होतंय ना, त्यात मग कसं पुढे जायचं हा विषय माझा राहतोय.
नाही नाही, आता जे आहे, आता तुमची जमीन कोणत्या प्रकारची आहे त्या प्रश्नावरती आपण जाऊया.
बरं, जमीन बघितलं तर 2 प्रकार येते. काही पट्ट म्हणजे 25 पट्ट आहेत, 450 झाडं आहेत, त्यातली 50 झाडं पिनहोल बोरवरनं गेलेत, म्हणजे 400 झाडं ॲक्चुअली आहेत आता माझे. तर त्यात एक 50 झाडात बरडी रान आहे आणि बाकीच्या झाडाला थोडं काळपट रान आहे, म्हणजे काळी माती आहे.
ओके. आणि डाग दोन्हीकडे पण सारखाच होता?
नाही, नाही, नाही. जिथं रान बरडी आहे का तिथं डाग नाही, जरा थोडा कमी राहिला. आणि जिथं काळी माती आहे तिथं डाग कव्हरच नाही झाला. म्हणजे ते पूर्ण असं फळ कुजलंच थोडक्यात.
बरोबर आहे, मला तेच पाहिजे होतं.
बघा शेवटच्या टप्प्यात.
तर सगळ्यात पहिलं एक गोष्ट, आता तुम्ही जे म्हटले की मी सेशनला सुरुवात केली 14 तारखेचं, मी पूर्ण सेशन पण अटेंड नाही करू शकलो, पण आता तुम्ही व्हिडिओमध्ये जाणार आणि पूर्ण नोट्स काढणार. पण त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट आहे की तुम्ही स्टोरेज स्टेजमध्ये जे मी सांगितलेलं आहे ते केलेलं नसणार आहे.
हां, हां.
तानाच्या अवस्थेमध्ये जे मी सांगितलेलं आहे ते नसणार आहे.
नाहीच केलं ते सर, नाहीच.
आता तुम्ही डायरेक्ट फ्लावरिंग आणि फ्रूट सेटिंग स्टेजला येत आहे.
नाही झालं.
आणि माझं एक सगळ्यात मोठं वाक्य मी काय बोलतो, झाडाचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल आणि जाड काडीला मादीकळी काढायची असेल तर डाळिंबाच्या झाडाला डाळिंब नसताना खाऊ घाला, ते त्याला मिळतं, आणि डाळिंब असताना जे आपण त्याला खाऊ घालतो ते त्याच्या फळांना मिळतं.
हो, हो, हो. हं,
म्हणून जर रोग प्रतिकार शक्ती तुम्हाला झाडातली वाढवायची असेल, मर रोग जर तुम्हाला नको पाहिजे असेल तर तुम्हाला आधीच काम करावं लागणार आहे. पण तरी पण काही हरकत नाहीये. माझी विनंती एकच आहे, जर तुमची इथं डाग जास्त येत असेल, काळ्या जमिनीत जास्त येत असेल तर तुम्ही त्या जमिनीमध्ये मुळं कायम ऍक्टिव्हेट राहतील, पाणी साचणार नाहीये, शेणखताचा वापर जास्त करा आणि पावसाळ्यामध्ये काळ्या जमिनींमध्ये रोग जास्त येतात हे सगळ्यांना माहिती आहे, पण जेवढे तुम्ही तण ठेवसाल आणि तणनाशक डायरेक्ट बंद करा, ग्लायफोसेट हे जे तणनाशक आपण वापरतो ते वापरू नका.
हं.
जेवढे तण तुमच्या बागेमध्ये वाढतील, मग तिथं ते गाजर गवत असू द्या, शिप्पी, चिमणचारा, चिकटा असे जे काही तण राहतात जे काही दिवसांनी मरतात असे तण वाढवा, त्याला कट करा जर खूपच वाढत असतील तर. पावसाळ्याच्या दिवसामध्ये नाही कट केलं तरी चालेल. डाळिंबाची मुळं आणि त्याची मुळं एकत्र मस्तपैकी राहतात आणि जमिनीत जास्त झालेलं पाणी ते तण पितात आणि आपल्याला सेंद्रिय पदार्थ पण तिथं पुन्हा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी देतात. तर ते काम तुम्हाला करायचं आहे. आणि जसंही आता तुमच्या आता फ्रूट डेव्हलपमेंट स्टेजचं पुढचं सेशन होणार आहे मार्चमध्ये, त्याच्यानंतर जेव्हा पाऊस पडेल त्याच्यानंतर आपलं मॅच्युरिटीचं सेशन होणार आहे. तर त्यावेळेस तुम्हाला रोग कसा कंट्रोल करायचा त्याच्याबद्दल मी डिटेलमध्ये बोलणार आहे. ते सगळं सगळं तुम्हाला ऐकायचं आहे. तुम्ही प्रोडक्ट कोणतंही घ्या, प्रोडक्टच्या बाबतीत मला नाही काही इश्यू, पण ते प्रोडक्ट कधी वापरायचं, कसं वापरायचं, आंतरप्रवाही घ्यायचं, स्पर्शजन्य घ्यायचं किंवा दोन्ही एकत्र घ्यायचं, किती वाजता फवारणी करायची, ढगाळ वातावरणात काय करायचं, कंटिन्युअस पाऊस लागला तर डस्टिंग कशी करायची, या सगळ्या उपाययोजना मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या 100% तुम्हाला पाळायच्या आहेत. सगळेच प्रोडक्ट चांगले काम करतात, पण ते वापर त्याचा एकदम प्रभावीपणे झाला पाहिजे. त्या सेशनमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत तंतोतंत. आता मी सांगितलं आणि तुमचा डाग येणार आहे जून, जुलै, ऑगस्टमध्ये, तुम्ही विसरून जाणार आहे. तर ते जर तुम्ही आता कोर्सला जर रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर तुम्हाला त्यावेळेस जे मी सांगेल आणि त्यावेळेसचं जे वर्कबुक तुमचं राहील त्या वर्कबुकमध्ये सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी तुम्हाला तंतोतंत पाळायच्या आहेत.
हो.
डाग डाळिंबामध्ये येत नाहीयेत.
येस.
जो बसका तुम्ही म्हणले किंवा प्लेग तुम्ही म्हणले किंवा डांबऱ्या तुम्ही म्हटले तर हे बऱ्यापैकी येत नाहीयेत, त्याच्यामुळे ती काही काळजी तुम्ही करू नका. क्लिअर? आता राहिला दुसरा जो तुमचा प्रश्न होता की गोटी गोट्या, हे जे बारीक फळ सेटिंग गोटी होती आणि मोठं फळ झालं तर ते गोट्यात झालं, ते खूप मोठं झालं नाही.
ठीक आहे सर.
तर याच्या मागचं कारण काय असतं की जर तुमची सेटिंग उन्हामध्ये गेली तर उन्हामधल्या सेटिंगला पाणी कमी मिळतं, पाणी झाडातून जास्त बाहेर पडतं आणि टेम्परेचर जास्त, ह्युमिडिटी कमी असते, प्रखर सूर्यप्रकाश असतो, त्यामुळे परागनळीची लांबी जी आहे ना ती जास्त होत नाहीये आणि परागनळीची लांबी जास्त होत नाही त्याच्यामुळे ती आखूड राहिली आणि कळी पण आखूड राहते आणि गोटी सेटिंग आपल्याला मिळत असते.
हो, हो.
तर तिथं तुम्ही थोडंसं लवकर जर आले, म्हणजे जर तुम्ही मार्चमध्ये जात असाल तर तुम्ही फेब्रुवारीत या, फेब्रुवारीत पानगळ करा, त्याला पहिलं पाणी द्या आणि सेटिंग ही थोडंसं 37-38 डिग्री सेंटीग्रेडच्या आतमध्येच जर तुमची झाली तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने साईज पण मिळेल. आणि मग अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये अवेना न्यूट्रीमिक्स आहे, 0-60-20 आहे, Ammonium Sulphate आणि पोटॅश, याच्यापेक्षा दुसऱ्या खतांकडे जायचं नाहीये, एवढ्या याच्यामध्ये आपलं होतं. आणि कॅल्शियम द्यायचं असेल तर कॅल्शियम नायट्रेट ऐवजी आपल्याला कॅल्शियम ऑक्साईड फॉर्मचा द्यायचा आहे, त्याच्याने आपल्याला खूप चांगले रिझल्ट येतात कळी लांबण्यासाठी. तर ते जसजसं आता फ्लॉवरिंग आणि फ्रूट सेटिंग स्टेजचा तुमचा झालेलाच आहे टॉपिक, त्याच्यामध्ये तुम्हाला त्याचं शेड्यूल पण मिळालेलं आहे, ते तंतोतंत पाळा, तुम्हाला कळी पण लांब निघेल.
नाही, पण इथून पुढे मला ते शेड्यूल कसं करता येईल असं राहतंय ना ते थोडंसं.
नाही नाही, इथून पुढे आता तुमच्याकडे व्हिडिओ आहेत आणि तुम्हाला जी लिंक आलेली आहे, हे जे तुम्हाला प्रिंट घ्यायची आहे वर्कबुकची, तर वर्कबुकची प्रिंटआउट घेतली तुम्ही की ते जे व्हिडिओ आहे ते एक एक बघा की पहिलं पाणी कसं द्यायचं, पहिलं पाणी दिल्यानंतर दुसरं पाणी कधी द्यायचं, त्या पाण्याबरोबर काय काय द्यायचं आहे, मग 20व्या दिवशी, 25व्या दिवशी, 30व्या दिवशी कोणत्या अन्नद्रव्याची फवारण्या गेल्या पाहिजे, हे सगळं त्या व्हिडिओमध्ये आहे.
ते मागच व्हायला पाहिजे होतं. हो. हो, हो सर.
त्या व्हिडिओच्या खाली तिथं पीपीटी पण आहेत, जे पीपीटी मी दाखवलं ते सगळं पीडीएफ फॉर्म मध्ये तिथं ॲग्री अकॅडमी ऍप्लिकेशन मध्ये आहे, ते तुम्ही बघा. त्याच्यानंतर जर तुम्हाला काही प्रश्न आला तर ह्याच्यामध्ये एक प्रश्न लिहिण्यासाठीच कागद दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही प्रश्न लिहा आणि तो प्रश्न लिहून मला तुम्ही पाठवा, त्याचं पण मी तुम्हाला उत्तर देणार आहे.
हो, आहे. हो. हो.
अशी हँड होल्डिंग आहे, तुम्हाला एक कन्सल्टंट तुमच्या बरोबर आहे BTGore, असं तुम्ही म्हणू शकता त्याला.
हो, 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 हो सर. आणि आता ते मागा गवताचा जो विषय काढला का आपण, जे गवत ठेवतो, ते आता तिसरा बहार आहे माझा. मी तणनाशक ग्लायफोसेट ही कधी मारलंच नाहीये आतापर्यंत.
अरे वा, छान.
तर ब्रश कटर मी करतो प्रत्येक वेळेस. पण मी 2 वेळेस मला असं सांगण्यात आलं, की तुम्ही गवत राखताय म्हणून त्याच्यावर डाग आला, असं तिथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे.
हा, नाही नाही, हे साफ खोटं आहे. आणि हे मी 2007 पासून आतापर्यंत पूर्ण भारतात वेगवेगळ्या प्लॉटवरती बघितलेलं आहे. तणनाशकाने आपली पूर्ण वाट लावलेली आहे, आपल्याला ते बंदच करायचं. आणि मी नाव घेऊन सांगेन तुम्हाला, अकबर शेख नावाचे आपले शेतकरी आहेत, श्रीरामपूर तालुक्यामध्ये दिघी नावाचं गाव त्यांचं आहे, 4-5 हजार झाडं त्यांची आहेत आणि एकदम मुरमाड माळ रानावरती बाग लावलेली होती आणि त्या बागेमध्ये आमच्याकडे निसर्ग चक्रीवादळ आलं होतं, तर त्यावेळेस त्याच्यात तेलकट पण दिसला होता त्यांच्या बागेमध्ये.
हो सर.
पण फक्त गवत ठेवलं, गवत कापलं, जमिनीतला सेंद्रिय कर्ब 2.5च्या वरती गेलाय त्यांचा.
हां.
आता त्यांची रूट प्रुनिंग पण बंद केलेली आहे. आता रूट प्रुनिंग पण करायची गरज नाही, कारण कुठेही गेले तुम्ही मुरमाड रानामध्ये हाताने तुम्ही उकरतायत मागचे 4-5 वर्ष गवत ठेवल्यामुळं, आणि काय साईज आणि अप्रतिम माल ते दरवर्षी घेतायत.
हो, हो.
हो सर. नाही, तसं तुम्ही म्हणता तसं बरोबर आहे. जे जिथं आपण गवत राखलंय तिथं रान असं माझं भुसभुशीत आहे. पण मला ही दोन जी काही माझ्या अडचणी आल्या त्यातून मी निघालो नाही. त्यामुळे थोडं कन्फ्यूज झालो. कन्फ्यूज म्हणजे हे कसं शक्य आहे, पुढं कसं पुढं जायचं ह्याच्यातून हा मार्ग काय सापडला नाही.
नाही नाही, शक्य आहे ते, तुम्ही काही काळजी करू नका, फक्त काम करण्याची तयारी ठेवा, टेक्नॉलॉजी मी तुम्हाला देईल.
Yes, yes. Okay sir, okay sir.
ठीक आहे.
Okay sir. आणि माझा अजून एक प्रश्न होता आता सर. तर आता त्यातील 3 दोऱ्या म्हणजे 20 झाडांच्या 3 दोऱ्या आता जी रान खडकाळ आहे त्या पूर्ण पानगळीच्या मार्गात आहेत आणि बाकीच्या काही ते पानगळ होत नाहीये, म्हणजे झाली नाहीये. आता पूर्ण शेड्यूल कसं लावूया हेच मी अजून पण कन्फ्युज आहे थोडं सर.
काय असतं, जर जमीन वेगवेगळी असेल तर त्याची ड्रीप पण वेगवेगळी करायला पाहिजे, त्याची सबमेन याची सबमेन वेगळी पाहिजे. आणि काळ्या जमिनींमध्ये लवकर पाणी बंद करायचं, मुरमाड जमिनीनंतर मध्ये नंतर पाणी बंद करायचं, म्हणजे दोघांची सारखीच पानगळ होणार आहे.
हो सर. आता ते हो सर, हो सर.
आता तरी काळजी घ्या, ज्यावेळेस तुम्ही
पण ते आता तसं तसं झालं नाहीये. तर आता मुरमाड जमिनीतलं पानगळ होत आहे आणि काळ्या जमिनीतली पानगळ नाहीये. तर मग आता तो प्रश्नच राहतो.
फक्त आता एक चूक तुम्हाला नागनाथजी करायची नाहीये, ती चूक म्हणजे ज्यावेळेस तुम्ही इथे फोमचा वापर करणार आहे, मुरमाड जमिनीत कमी डोस राहील आणि काळ्या जमिनीत जास्त डोस राहील, तेवढी काळजी घ्या.
हं. हां.
जर जास्त डोस तुम्ही जर पानगळ करण्यासाठी काळ्या जमिनीत वापरला आणि तोच जर तुम्ही मुरमाड जमिनीत वापरला तर काड्या शॉकमध्ये जातील, काड्यावरनं वाळतील आणि नर फुलं 100% निघतील त्या भागामध्ये, तर तेवढी एक काळजी घ्या.
हं. त्याला ते फवारायची गरज भासणार नाही असं मला वाटतंय सर, ते जिथे मुरमाड जमीन आहे तिथे.
हा ना, मग जर गरज नसेल तर फवारूच नका, फवारूच नका.
हो सर. हो सर, हो सर, हो सर. त्या दोऱ्यांना घेतच नाहीये मग सर.
हा चालेल,
Yes sir, yes sir. Thank you sir.
चलिए, thank you, thank you.
नमस्कार सर.